आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद उपक्रमाला नागरिकांची रीख ठाण्याचे से आमदार संजय केळकर हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपाच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात आमदार केळकर यांनी आज शुक्रवारी खोपट येथील कार्यालयात नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या यावेळी आमदार निरंजन डावखरे ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे परिवहन सदस्य विकास पाटील सरचिटणीस सचिन पाटील दीपक जाधव महेश कदम राजेश गाडे दत्ता घाडगे उपस्थित होते ठाणे महानगरपालिका अंतर्गत अतिक्रमणे पाणी विषय पोलीस स्टेशन तक्रारी फसवणूक शैक्षणिक विषय ब्रह्माळा तलाव विषय नोकरी विषय सहकार क्षेत्रातील विषय नाशिक येथील पोलीस सोसायटी विषय असे विविध विषयांवरील पन्नासच्या वर निवेदने यावेळी प्राप्त झाली आमदार केळकर यांनी भेटायला आलेल्या नागरिकांशी संवाद साधला त्यांच्या अडचणी समस्या ऐकून घेतल्या व निवेदने स्वीकारली यावेळी काही समस्यांचे निराकरण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून बोलून तिथेच केले ने। आज नेहमीप्रमाणे जसं आम्ही सोमवारी बसतो तसं शुक्रवारी पण बसतो आणि अन्य वेळेला माझ्या संपर्क का कार्यालयामध्ये मी दहा ते बारा लोकांसाठी उपलब्ध असतो या आमदार भेटीलाच्या निमित्ताने संवादाच्या निमित्ताने खूप लोक निरनिणाऱ्या भागातले केवळ मतदारसंघातले नाही तर अगदी पालघर बोईसरपासूनसुद्धा लोक येतात आणि त्यांच्या समस्यांचं ताबडतोब जेवढं निराकरण करता येईल ते देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना फॉलोअपचं पण ठरवतो म्हणजे जसं डॉक्टर फॉलोअपची वेळ ठरवत असतो शेवटी त्यांचं दुखणं असतं गरीब माणसाला कुठे ना कुठे ताकद देण्याची गरज असते आमच्यासारख्या माणसाने एक फोन केला पत्र दिलं तर त्याचं काही वेळेला काम पच्छण होऊन पण जातं आता आज तर उल्लेखनीय काम असं होतं की एका तरुणाला जवळजवळ चार महिन्याचा पगारच दिला नव्हता त्यांच्या मालकाने आणि त्याच्यामुळे आणि त्याला कुठलाही काही रस्ता पण मिळत नव्हता की काय करावं आपण पोलिस स्टेशनलाही कंप्लेंट देऊन असं काही या बाबतीमध्ये कारण हा शेवटी मालक आणि नोकराचा प्रश्न तर मालकाशी सौजन्यतेने सांगितल्यावर मालकच स्वतः आमच्या या कार्यालयामध्ये आला त्याने चेक पण घेतला आणि चेक त्या तरुणाला दिला अशी काही प्रॉब्लेम जे आहे ते उपलब्ध आपण असलो तो सुटत असणार आणि त्यामुळे हा केवळ दरबार नाही तर प्रश्न सुटण्याचा हा केंद्र पण आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने देखील आम्ही देखील स्वतः लोकांना भेटायला जायचो आणि आजही जातो हे त्या आमचा जो आमदार भेटीला हा जो उपक्रम आहे असे एकशे एक्कावन्न उपक्रम आम्ही केल्यामुळे जवळजवळ पंचेचाळीस हजार लोकांशी आमचा संवाद झालेला आहे त्यांच्या संकुलामध्ये जाऊन त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन त्यातही त्यांची जे समस्या असतात ते त्या ठिकाणी सांगत असतात म्हणजे आपल्याकडे लोकांनी यावं आणि आपणही लोकांकडे जावं यातूनच लोकप्रतिनिधी आणि जनतेचं नातं आणि त्यांची नाक ही जोडली जाते आणि सामूहिक प्रयत्नातून प्रश्न सुटत असते